सर्वप्रथम श्री संत संताजी महाराज जगनाडे यांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या सर्वांना मिळावा अशा प्रकारची त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आजच्या कार्यक्रमामध्ये या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित पूर्व नागपूरचे लोकप्रिय आमदार आणि ज्यांच्या पाठपुराव्यामुळे आज ही वास्तू या ठिकाणी उभी राहते ते माननीय कृष्णाजी खोपडे, कामठीचे आमदार सन्माननीय टेकचंदजी सावरकर, आपल्या या समितीचे अध्यक्ष आणि जे आमचे गाव बंधू आहेत त्यांचं आणि आमचं गाव एकच आहे, मूल गाव, असे डॉक्टर यशवंतजी खोब्रागडे, या ठिकाणी उपस्थित शेखरभाऊ सावरबांधे, नानाजी ढगे, देवरावजी भांडेकर, विजयजी हटवार, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खऱ्या अर्थानं संत श्री संताजी महाराज जगनाडे यांनी आमचा जो वारकरी वारसा आहे हा वारसा अत्यंत समृद्ध केला आणि विशेषतः जगद्गुरु तुकाराम महाराज ज्यांनी फार मोठं विचाराचं धन आपल्याला दिलं. आपण नेहमी असं म्हणतो की या भागवत धर्माचा पायवा हे माऊली ज्ञानेश्वर महाराज, तर कळस हे जगद्गुरु तुकाराम महाराज. पण या तुकाराम महाराजांचे विचार हे खऱ्या अर्थानं लुप्त झाले असते जर संताजी महाराज त्या ठिकाणी नसते. आणि संताजी महाराजांनी त्यांच्या लिखाणातनं, त्यांच्या अभंगातनं <clears throat> ज्या प्रकारे समाजाला दिशा दिली, सामान्य माणसाच्या जीवनामध्ये ज्या विचारांनी एक बळ मिळतं, ज्या विचारांनी प्रासंगिकता येते, ज्या विचाराने संघर्षाची आणि स्नेहाची अशी दोन्ही प्रकारची भावना ही व्यक्तीमध्ये जागृत होते. अशा प्रकारचे विचार हे संताजी महाराज जगनाडे यांनी आपल्या अभंगातनं दिले. आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्र हा देशातला सगळ्यात समृद्ध अशा प्रकारचं राज्य आहे. ते केवळ भौतिक प्रगतीमुळे नाही, तर महाराष्ट्रातल्या या सर्व संतांनी आम्हाला जे आध्यात्मिक विचारधन दिलं, हे विचारधन कुठल्याही धनापेक्षा मोठं आहे. आणि म्हणूनच अगदी ज्या काळामध्ये परकीय आक्रमणं व्हायची किंवा आम्ही गुलामगिरीत होतो, त्याही काळामध्ये आमची संस्कृती, आमचे विचार, आमचा धर्म हा जिवंत राहिला. तो या संतांच्या विचारामुळे, त्यांनी दिलेल्या शिकवणीमुळे तो जिवंत राहिला. आणि म्हणून त्यांचे उपकार हे आपण कधी विसरू शकत नाही. आणि हा समाज आणि आपलं राज्य, आपला देश असाच आपल्याला प्रगतीकडे न्यायचा असेल तर प्रत्येक येणाऱ्या पिढीला हे विचारधन वारस्याच्या रूपानं देणं ही देखील एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. मी या निमित्ताने निश्चितपणे आपल्या या स्मारक समितीचं अभिनंदन करतो की त्यांनी हा वारसा सातत्याने चालवला. खूप वर्ष मी आणि कृष्णा भाऊ सातत्याने आम्ही त्या ठिकाणी विधानसभेमध्ये संघर्ष करत होतो जागा मिळवण्याकरता. मग त्याच्यानंतर आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मलाच संधी मिळाली आणि कृष्णाभाऊचा फॉलोअप हा सगळ्यांना माहितीच आहे. त्याच्यामुळे आता हे सगळं पूर्णत्वाकडे चाललं आहे. मला विश्वास आहे की अतिशय चांगली आपण गॅलरी या ठिकाणी तयार करतो. केवळ स्मारक म्हणून एक प्रतिमा, एक पुतळा नाही, तर त्यांचे विचारही लोकांनी इथनं घेऊन जावे अशा दृष्टीनं याची रचना ही करण्यात आली आहे. निश्चित त्याचं काम लवकरच आपण पूर्ण करू. आणि त्यासोबत मी आता अर्थसंकल्प ज्यावेळेस मांडला त्यावेळेस अर्थसंकल्पामध्ये सदुंबरेला आपण त्या ठिकाणी पंचवीस कोटी रुपये दिले आणि आता त्याचंही मानचित्र अतिशय सुंदर, म्हणजे मी पण आजच पाहतोय ते, आणि छान सुंदर तयार झालेलं आहे आणि ते आपल्या नागपूरमध्ये तयार झालं हे अधिक महत्त्वाचं आहे. त्यामुळे मला त्या गोष्टीचा देखील अभिमान आहे निश्चित. आणि केवळ पंचवीस कोटी रुपये देऊन आपण थांबणार नाही आहोत, ही सुरुवात आहे. आपल्याला सदुंबरेचं जे स्मारक आहे हे जागतिक दर्जाचा वारसा सांगणारा स्मारक त्या ठिकाणी तयार करायचं आहे. त्यामुळे त्याला पुढे देखील जो काही निधी लागेल तो राज्य सरकारच्या वतीनं आम्ही निश्चितपणे उपलब्ध करून देऊ. मी आजच्या या निमित्ताने पुन्हा एकदा श्री संत संताजी महाराज जगनाडे यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्यांच्या विचाराचा वारसा आणि ते विचारधन हे आपण सातत्याने पुढे घेऊन जाऊ अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.